निपाणीचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचे कामकाज लवकरच पूर्ण होणार. निपाणीतील पुरातन ग्रामदैवत श्री महालक्ष्मी मंदिराचे सर्व बांधकाम पूर्ण झाला असून पण अजून पी ओ पी, दरवाजे तसेच मूर्तीचे कामकाज अजून अपूर्ण होता. याबद्दल आमच्या शिवाजी न्यूज चॅनलमध्ये याबद्दल बातमी घातल्यामुळे त्याची दखल घेऊन मंदिराचे ट्रस्ट कमिटीने ताबडतोब मीटिंग बोलावून पत्रकार परिषद घेतले. यावेळी मंदिराचे अध्यक्ष आशिषभाई शहा यांनी मंदिराचे कामकाज लवकरात लवकर पूर्णत्वाकडे घेऊन जाऊ व लवकर कामकाज पूर्ण करू असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
एक आनंदाची बातमी सर्व निपाणी नागरिकांना सांग सांगण्याचं आहे की आपली जी ग्रामदैवत महालक्ष्मी मंदिराचं काम चालू आहे, तर त्याच्या मूर्तीचं ऑर्डर आपण दिलेली आहे. ज्या म्हणजे मूर्तिकारांनी रामलल्लाचं काम केलं, अरुण योगीराज, त्याच मूर्तिकाराला आपण महालक्ष्मीची नवीन मूर्ती करण्यासाठी दिलेली आहे. व कृष्णशिला ज्या ज्या दगडामध्ये राम मंदिराची मूर्ती झाली त्याच दगडामध्ये आपल्या महालक्ष्मीची मूर्ती होणार आहे. तर त्यामुळं हे आपल्या नगरीचं व इथल्या परिसराचं नाव आणखीन लौकिक होण्यामध्ये भर पडेल असं आम्हाला वाटत आहे. व लवकरात लवकर ती मूर्ती आल्यानंतर आपण त्याचं स्थापना व त्याचे सर्व विधी पूर्ण करून ते मंदिर पूर्णत्वाकडं लवकरात लवकर घेऊन जाऊ अशी वाटचाल आम्ही करत आहोत. तर ही कल्पना सर्व नागरिकांना देण्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही आज घेतलेली आहे.
बरं, आता आता जी जुनी मंदिर आहे त्या मंदिरातली मूर्तीचं पुढचं वि जे विचार कसं काय केलेलं आहे, म्हणजे काही लोकांचा प्रश्न असते की कसं काय होईल, ते मंदिर काय हटवणार काय, कसं काय करणार, तिथनं जागा बदलणार काय किंवा काय, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
यापूर्वी एकदा ते मंदिर रोड वाइंडिंगमध्ये हलवण्याबाबतची एकदा नोटीस आलेली होती. जर असं काही परत घडलं किंवा शासनाने किंवा नगरपालिकेनं रस्ता रुंदीकरणासाठी ते जर मंदिर हलवायला सांगितलं तर ती मूर्ती याच मंदिर नवीन मंदिरामध्ये स्थापन करण्यासाठी जागा आम्ही ठेवलेली आहे. आणि राम मंदिरमध्ये ज्या पद्धतीनं जुनी मूर्ती आणि नवीन मूर्तीची स्थापना केली त्याच पद्धतीनं आपण पण इथं जुन्या मूर्तीचं व नवीन मूर्तीची स्थापना करू शकतो, तसे प्रोव्हिजन आपण ठेवलेली आहे.
आता बाकी जे आता जे उरलेले कामं जे आहेत ते म्हणजे काय, त्याबद्दल काय नियोजन केलं पाहिजे तुम्ही?
नाही नाही आता बाकीची कामामध्ये किरकोळ फक्त म्हणजे पी ओ पीचं काम असेल किंवा दरवाजे बसवण्याचं काम आहे एवढंच आहे राहिलेलं आहे. दुसरं कन्स्ट्रक्शन काम तर पूर्ण झालेलं आहे, मार्बलचं काम पूर्ण झालेलं आहे आणि लाइटिंगचं किरकोळ काम आहे. तर ते मंदिर मूर्ती यायच्या आधी ही सर्व कामं पूर्ण होतील व मूर्तीची ज्या वेळेला आपल्याला मूर्ती मिळेल तो त्यावेळी आपण ताबडतोब त्याची स्थापना करून ते सगळ्या लोकांसाठी खुलं करू शकू. एकंदरीतच आपल्या निपाणी नगरीचं म्हणजे सर्व पद्धतीनं जसं आजपर्यंत आपल्या ग्रामदैवतांनी सगळ्यांच्या पाठीशी राहून सगळ्यांना सुखी समाधानी आणि सगळ्यांची भरभराट होती, त्याच पद्धतीनं आपण ह्या म्हणजे अरुण योगीराज ज्यांनी रामलल्याची मूर्ती केली ती एवढी देखणी केली की त्या मूर्तीकडे बघ बघून प्रसन्न वाटतं. त्याच पद्धतीनं चांगलं आप आपली महालक्ष्मीची पण मूर्ती अगदी चांगली देखणी व जे मूर्ती बघण्यासाठी परगावनी लोक येतील इथं, अशा पद्धतीची चांगली मूर्ती इथं स्थापना होणार आहे, याचा अभिमान आणि याचा सगळ्यांनाच कौतुक नक्की होईल असं आम्हाला वाटतं.